तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोकणी भागामध्ये गेल्यानंतर तिथे नाट्यरूपात असलेले हे कलाकार मूर्ती आपण कशा प्रकारे दिसत आहे. तर ही कलाकार मूर्ती कोकणी भागामध्ये आपल्याला कणेरी मठ इथे आपल्याला कणेरी मठात ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर अशा बऱ्याच प्रकारच्या हजारो मूर्त्या आपल्याला देखावयास मिळते. पण अशा मूर्त्या हुबेहूब असणाऱ्या त्या मूर्तीतून आपल्याला काहीतरी आपल्याला सांगत असणाऱ्या मूर्त्या ह्या कणेरी मठामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. तर मित्रांनो, तुम्ही अवश्य गेल्यानंतर याची अवश्य भेट घ्या. कणेरी मठ म्हणल्यानंतर सर्वांचे एक कणेरी मठ म्हणल्यानंतर आपलं स्वप्नाचं स्थान आहे आणि इथे गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे हुबेहूब असणारे मूर्तिकार, कीर्तनकार सर्व असलेले इथे उभे असणारे बारा बलुतेदाराचा संगम असलेले हे कणेरी मठ आहे. तर आपण बघू शकता कशा प्रकारे देखावा केलेले आहेत. बरेच वर्षापासून हे कणेरी मठ जे प्रसिद्ध असलेले कोकणी भागामध्ये हे कणेरी मठ आपल्याला आढळून येतात. तर आपण बघू शकता कशा प्रकारे आहे मित्रांनो. तर सर्व प्रकारे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. हे बघू शकता आपण सर्व प्रकारचे आपण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. बारीक बारीक गोष्टीचं हे मी रचना कशा प्रकारे केलेली आहे, हुबेहूब कशा प्रकारे केलेले आहे, याचं सर्व मी उदाहरण या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला देत आहे. हे आवडलं असलं तर लाईक कमेंट करून सांगा मित्रांनो.